संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, टिंबटिंबरावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदीकुंकवाच्या दिवशी. गोकुळासारखं सासर सारे आहेत हौशी, गोकुळासारखं सासर सारे आहेत हौशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कमळापेक्षा मोहक दिसते कमळाची कळी, कमळापेक्षा मोहक दिसते कमळाची कळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदीकुंकवाच्या वेळी. संक्रांतीच्या दिवशी असतो सुगड्याचा मान, संक्रांतीच्या दिवशी असतो सुगड्याचा मान, टिंबटिंबरावांचे नाव घेते द्या हळदीकुंकवाचं वाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, देवा सुखी ठेव टिंबटिंबराव आणि माझी जोडी. पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, टिंबटिंबरावांचं नाव माझ्या कुंकवावर कोरलं. संक्रांतीच्या दिवशी असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या दिवशी असतो तिळगुळाचा मान, टिंबटिंबरावांच्या जीवावर देते हळदीकुंकवाचं वाण. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा, टिंबटिंबरावांचे नाव घेते सण आहे संक्रांतीचा.